नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mla चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, 15 दिवसापासून पावसाळ्यातील पहिला पाणी आमच्याकडे पडलेला आहे. तर पहिला पाणी पडल्यानंतर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा डाळिंब बागेला साईज येण्यास सुरुवात झालेली आहे. आता उन्हाळ्यात तर टेम्परेचर भरपूर होतो आणि आमच्याकडे डाळिंब बागेला पाणीसुद्धा कमी होतं, पण यावर्षी लवकर पाणी पडल्यामुळे तो एक डाळिंब बागेला फायदा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंबाला पाणी पडल्यानंतर आम्ही काय काय नियोजन केलं आणि कुठले कुठले स्प्रे मारले, बेसळ डोस कोणता कोणता भरला, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, पहिला पाऊस आला तेव्हा आम्ही आमच्या बागेमध्ये रेडीमेड बोर्डची फवारणी केली होती आणि ज्या ठिकाणी जास्त पाणी साचेल अशा ठिकाणी आम्ही बागेच्या ज्या साऱ्या आहेत त्या कोरून घेतल्या होत्या.
साऱ्या कोरल्यानंतर बागेचं जे पाणी आहे ते बागेत जास्त वेळ पाणी थांबणार नाही याची काळजी घेतली होती. जरी आपल्या बागेला बेड पाडलेले आहेत, मुळ्या जरी डाळिंबाचे काम करतात, पण आपल्याने जर शक्य असेल तर डाळिंबाचे म्हणजे पावसाचं जे पाणी आहे ते जास्त वेळ बागेत न थांबू देता त्याला कुठेतरी बाहेर निघायची सोय करून देणं, जेणेकरून आपल्या बागेला प्लेग वगैरे सारखे रोग आजार येणार नाहीत, त्यासाठी हे एक पहिलं काम आम्ही केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता डाळिंबाला दुसरी म्हणजे पाणी पडल्यानंतर, पाऊस पडल्यानंतर भरपूर ठिकाणी गवत मोठं होऊन जातं. तर अजून अद्याप आम्ही डाळिंब बागेतील गवत आम्ही ग्रास कटरने कापलेलं नाही, कारण जमिनीची उष्णता जी आहे अजूनपर्यंत पूर्ण गेलेली नाही आहे. जमिनीची उष्णता जेव्हा जाईल त्यानंतर आपण डाळिंबाला ग्रास कटरने ते जे गवत आहे ते कट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर आम्ही आमच्या बागेत बेसळ डोस दिला होता. 10-26-26, पोटॅश, मायक्रोन्यूटन आणि पशुरागोड असे आम्ही आमच्या बागेमध्ये, आमच्या शेतात आम्ही बागेत आम्ही बेसळ डोस दिला.
तर बेसळ डोस देताना आम्ही कमीत कमी एका झाडाला 1 किलो बेसळ डोस जाईल अशा पद्धतीने आम्ही बेसळ डोस तयार केला होता. तर 10-26-26 सुद्धा आमचं समजा आता 1100-1200 झाड आहे, तर 1200 झाडाला 12 बॅग 10-26-26च्या होता. त्याचप्रमाणे पोटॅश, मायक्रोन्यूटन आणि पशुरा गोल्ड हे सुद्धा दिलेलं आहे आम्ही. आता यावेळेस अजून आमच्या डाळिंब प्लॉटला हार्वेस्टिंगसाठी 15 ऑगस्टनंतर हार्वेस्टिंग करणार आहोत. त्यासाठी आम्ही आत्तापासूनच बेसळ डोस देतोय. तर बेसळ डोस आता या पावसाळ्याच्या पाण्यात बेसळ डोस देणं गरजेचं आहे. आता जसं जसं पाणी येईल तर त्या पद्धतीने डाळिंबाचे जे आहेत ते पूर्ण मुळ्या काम करायला सुरुवात होऊन जातील आणि आपला बेसळ डोस जो आहे तो सुद्धा एकदम व्यवस्थितपणे डाळिंबाला अपटेक करून घेईल. तर अशा पद्धतीने आम्ही आता डाळिंबात काम करतोय आणि तुम्ही मागे पाहू शकता की डाळिंबात आपल्या डाळिंबाला आमच्या इथं आता डाळिंबाला साईजसुद्धा चांगल्या पद्धतीने आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा आम्ही साईजसाठी काय काय करणार आहोत आता आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आता जसा व्हिडिओ आम्ही जसं पुढे जाऊ तसं तसं आम्ही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत.
मित्रांनो, आम्ही आमच्या बागेमधली जी नेट टाकली ती नेट काढलेली नाही. तर मित्रांनो, काही शेतकरी 2-3 पाऊस झाल्यानंतर आपल्या बागेतली नेट लगेच काढतात. नेट काढल्यामुळे जर नेट काढलं जर गेलं आणि ऊन जर जास्त पडलं त्यामुळे आपल्या डाळिंब बागेवरती खरडा किंवा इतर आजार येऊ शकतात. कारण की आपण नेट टाकलेलं असतं त्यामुळे झाडाला उन्हाची सवय झालेली नसते. जर आपण नेट काढून टाकलं तर उन्हाचा चटका ते अगदी सहन करणार नाही.
तर नेट जर काढलेलं नाही लवकर तर नेट न काढल्यामुळे असा एक तोटा होतो. आपण नेट जास्त दिवस पण ठेवू शकतो, पण जो पाऊस येतो आपला वरचा पाणी येतो, वरचा पाणी जे झाडावर साचतो, नेटमधून झाडावर येतो आणि झाडावर जे पाणी साचतं, जर नेट आपल्या बागेत राहील तर ते पाणी लवकरात लवकर झाडावर जाणार नाही. तर नेट जर काढून घेतलं तर ते पाणी लवकरात लवकर जाईल. तर असा एक ड्रॉबॅकसुद्धा आहे. पण जर याचा आपल्याला तोटा कमी होईल डाळिंब बागेला, पण जर नेट काढून घेतलं आणि एकदम कडक ऊन पडलं, आता जूनच्या महिन्यात पहिले 1-2 पाऊस पडल्यानंतर परत एकदम हीट होऊन जाते आणि जास्त जास्त ऊन पडतं, तर ते जे ऊन आहे ते डाळिंब बागेला त्रासदायक आहे किंवा डाळिंबांना खरडा किंवा मग चट्टा असे अनेक प्रकारचे आजार येऊ शकतात. त्यामुळे आपल्या डाळिंब बागेला एकदम जमीन उष्णता किंवा मग वातावरण एकदम थंड झाल्यानंतर 15 जून किंवा मग 1 जुलैपर्यंत अशा कुठेतरी नेट काढणं हे योग्य राहील. त्यानंतरच आपल्या डाळिंब बागेला एकदम क्वालिटी, चकाकी आणि शायनिंग साईजसुद्धा येईल. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या डाळिंब बागेत अजून त्यामुळे नेट काढलं नाही.
मित्रांनो, पावसाळ्यात जास्त बुरशीनाशकची फवारणी आणि त्यामध्ये स्टिकर टाकायचं, कारण की पाऊस जर 2 दिवस लागून राहिला तर स्टिकर आणि बुरशीनाशकची फवारणी केल्यामुळे आपल्या बागेवरती कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होणार नाही.
बुरशीनाशक जेणेकरून चांगल्या क्वालिटीची वापरली पाहिजे, कारण जेणेकरून काय आहे की स्प्रे केल्यानंतर 2-3 दिवस किंवा 4-5 दिवस जरी पाऊस रेग्युलर पडत राहिला तरी चांगल्या प्रकारचा स्प्रे घेतल्यामुळे आपल्याला जो तो चांगला स्प्रे घेतला आहे त्यामुळे 1 दिवस किंवा 2 दिवस स्प्रे लेट जरी झाला तरी त्याचा हा एक फायदा आपल्याला बेनिफिट भेटतो. आणि स्टिकर यासाठी की पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही खाली फिरत असताना बागेत जे गवत असतं त्याच्यावर दव पडत असते, तर आपल्या डाळिंब बागेवर फळानुसार ती दव येते आणि त्या दवमुळे आपला जो फळ असतं ते खरड्यात रूपांतर होत असतं नंतर. त्यामुळे स्टिकर आवर्जून वापरा आणि इतर वेळेसपेक्षा पावसाळ्यात थोडंसं जास्तीचं स्टिकर वापरा, जेणेकरून जो पाण्याचा थेंब डाळिंबाच्या फळावर येईल तो अगदी खाली निसटून जाईल. अशा पद्धतीचं आपण स्टिकर वापरलं पाहिजे.
तर मित्रांनो, यापुढे आम्ही आमच्या बागेला फुगवण येण्यासाठी कोणती स्लरी टाकतो, कोणते लिक्विड देतो हे तुम्हाला आमच्या व्हिडिओमार्फत आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.